अयोध्येच्या सिंहासनावर बसलेला सूर्यवंश, रामराज्याची स्थापना करणारा प्रभू श्रीराम, त्यांचे अजरामर गुणगान, हे सर्व ऐकून आपण मोठे झालो. पण या दिव्यगाथेत काही पात्र अशीही होती जी त्यांच्या समर्पणाने, त्यागाने आणि धैर्याने अढ राहिली. त्या होत्या उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती. त्या केवळ राजकन्या नव्हत्या, त्या होत्या आदर्श पत्नी, धैर्याच्या साक्षात मूर्ती आणि कर्तव्यपरायण स्त्रीत्वाचा सर्वोच्च आदर्श. ही आहे त्या तीन राजकन्यांची कथा, ज्या जगाच्या नजरेत दुर्लक्षित राहिल्या, पण ज्यांचा त्याग अयोध्येच्या सुवर्णयुगाचा पाया बनला. मिथिला नगरीत आज आनंदोत्सव होता. राजा जनकाच्या भावाच्या राजवाड्यात मंगलध्वनी गुंजत होता. कुशध्वज राजाने आपल्या दोन मुलींचे विवाह ठरवले होते. मांडवीचा विवाह भरताशी, तर उर्मिलेचा विवाह लक्ष्मणाशी. उर्मिला ती सौंदर्य, शील आणि विद्वत्तेचा अनोखा मिलाफ होती. तिच्या नजरेत तेज, हृदयात प्रेम आणि मनात असीम सहनशीलता होती. पण तिला हे कुठे माहीत होतं की तिच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने परीक्षाच होणार आहे. संपूर्ण अयोध्या सीतासह रामाच्या वनवासाच्या दुखाने गहिवरून गेली होती. परंतु लक्ष्मणाचा निर्धार अढ होता, मी रामाशिवाय कधीही जगू शकत नाही, आणि म्हणून तोही त्यांच्यासोबत वनवासाला जाणार होता. उर्मिला धावतच लक्ष्मणाजवळ आली. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण आवाजात संयम होता. मीही येऊ का तुमच्यासोबत? तिने साशंकतेने विचारले. लक्ष्मणाला हे प्रश्न अपेक्षित नव्हते. तो क्षणभर स्तब्ध झाला, मग हळूच हसत म्हणाला, उर्मिला, जर तू आलीस तर मी माझे कर्तव्य पूर्ण करू शकणार नाही. मला सीता आणि रामाची सेवा करायची आहे. तू अयोध्येत राहून कुटुंबाची सेवा कर. उर्मिलेने क्षणभर त्याच्या डोळ्यात पाहिले आणि मग निशब्द पाऊल मागे घेतले. मी वाट पाहीन, लक्ष्मण. चौदा वर्षांसाठी नाही, तर आयुष्यभरासाठी. ती रडली नाही. तिने कोणतीही तक्रार केली नाही. ती शांत राहिली. परंतु तिचा त्याग असीम होता. म्हणतात, तिने निद्रा देवीला वर मागितला आणि त्यानंतर लक्ष्मण चौदा वर्षे राम आणि सीतेच्या सेवेत जागृत राहिला. उर्मिला मात्र एकटेपणाच्या दारुण अंधारात निद्रिस्त राहिली. भरत अयोध्येत परतला, पण तेव्हा त्याच्या हाती सत्ता नव्हती, तर आईच्या चुकीच्या निर्णयाची जबाबदारी होती. राजसिंहासन रिकाम होतं आणि संपूर्ण अयोध्या विलाप करत होती. भरताने निर्धार केला, ही सत्ता मी स्वीकारणार नाही.
रामच माझा राजा आहे. तो मांडवीकडे गेला आणि म्हणाला, मांडवी, तू राजमाता होण्याच्या योग्यतेची आहेस. पण मी सिंहासन स्वीकारणार नाही. मला जंगलात जाऊन रामाच्या चरणी शरण जावं वाटतं. मांडवी डोळे मिटून शांत उभी राहिली. तिच्या मनात एक विचार होता, राजा कसा असावा हे जगाला दाखवण्यासाठी भरताने सिंहासन नाकारलं. पण आदर्श पत्नी कशी असावी हे दाखवण्यासाठी मी भरताची साथ देणार. ती त्याच्यासोबत नंदीग्रामला गेली. तिने त्याला समर्थ केलं, संकटात त्याचा धीर वाढवला आणि संपूर्ण राज्यकारभार यथायोग्य चालावा यासाठी अयोध्येतील सर्व जबाबदाऱ्या सांभाळल्या. भरत सिंहासनावर बसला नाही, पण त्याने रामाच्या चरणपादुका ठेवून राज्यकारभार केला. आणि मांडवीने न बोलता त्या निर्णयाला पाठिंबा दिला. ती भरताची सावली बनली, त्याचा धैर्यस्तंभ बनली. शत्रुघ्न अयोध्येतील सर्वात संयमी आणि शांत स्वभावाचा योद्धा, पण त्याला कधीही स्वतःच्या वैयक्तिक जीवनाचा विचार करण्याची संधीच मिळाली नाही. भरताच्या वनवास समान जीवनात शत्रुघ्नाने अयोध्येतील प्रत्येक जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली. श्रुतकीर्ती, जिचं नावही शांततेचा अर्थ सांगतं, ती राजमहलात राहूनही कुठेच चमकली नाही. ती प्रसिद्धीच्या झोतात कधीच नव्हती. पण ती होती त्याग आणि सेवा भावनेचं मूर्त रूप. तुला कधी वाटलं नाही का की शत्रुघ्न तुला पुरेसा वेळ देऊ शकत नाही? एका दासीने तिच्या कानात विचारलं. श्रुतकीर्तीने मंदस्मित केलं, नाही. मला अभिमान आहे की माझा पती स्वतःच्या इच्छेपेक्षा कर्तव्याला प्राधान्य देतो आणि मी त्याला त्यात साथ देणं हेच माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून जेव्हा शत्रुघ्नाने कपटकारी लवणासुराचा वध केला आणि मथुरा नगरीला दुष्टशक्तींपासून मुक्त केलं, तेव्हा त्याच्या विजयामागे श्रुतकीर्तीचं मौन बलिदान होतं. उर्मिला, जिने निद्राहीन वनवास पत्करला. मांडवी, जिने सिंहासनाशिवाय राज्य चालवलं. श्रुतकीर्ती, जिने न बोलता आपल्या पतीचे यश निश्चित केलं. या तीन स्त्रियांनी, ज्यांचं रामायणात नाव फारस घेतलं जात नाही, अयोध्येच्या सुवर्णकालाचा पाया रचला. रामराज्य केवळ रामामुळे घडले नाही. ते घडले रामाच्या पाठीराख्यांमुळे, त्यांच्या अर्धांगिनींमुळे, त्यांच्या न बोलता दिलेल्या बलिदानांमुळे.